Lok Sabha निवडणुकीत शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्याच जागा आम्हाला हव्यात, अशी मागणी ajit pawar गटाने केली आहे. ही माहिती सूत्रांनी दिली आहे. आता sharad pawar गटाचे आमदार jitendra awhad यांनी वेगळाच दावा केला आहे. शिंदे गट असो किंवा ajit pawar गट, त्यांचे उमेदवार कमळ चिन्हावरच निवडणूक लढवतील असा दावा जितेंद्र आव्हाडांनी केला आहे.
आम्हाला काय करायचं आहे? आमचा घर संसार बघू द्या ना आम्हाला, नको त्यांच्या संसारात डोकवा कशाला.
पण वाटतं का वाद होण्याची शक्यता आहे, कारण की त्या पद्धतीनं काही जागा ठिकाणी क्लॅशेस होऊ शकतात.
बी जे पी दोघांनाही घरचा रस्ता दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. लढावा तर कमळावरच लागेल.
को- कोणाला ल- कमळावर लढावं लागेल, म्हणजे राष्ट्रवादी आणि अ, अजितदादा गटाचे उमेदवार आणि शिंदे गटाचे उमेदवार?
आता बघा बघा बघा, अहो तुम्हाला सांगतो, लोकच म्हणतील त्यांचे ज्यांना उमेदवाऱ्या देणार असतील ना ते म्हणतात, जाऊ द्या ना, आम्हाला कमळावर लढू द्या.
म्हणजे.
पण दादांनी सातत्याने ठणकावून सांगितले की आम्ही कमळाच्या चिन्हावरती न लढता आम्ही घड्याळ याच चिन्हावरती लढू म्हणून.
वक्त आने पे सब सामने आ जाएगा.
मग दादाला स्वतःचा हिस्सा जो काही ते सातत्याने सांगतात की आम्ही तिथे भाजपमध्ये एका वेगळ्या जबाबदारीने गेलोय वगैरे, मग तो भा भाजप त्यांचा जो
त्यांची त्यांची जबाबदारी त्यांनाच माहीत, मला काय माहीत नाही त्यांच्या जबाबदारीबद्दल. म्हणजे त्याच्याबद्दल बोलणं हे उचित ठरणार नाही. मला काय करायचं त्यांच्याकडे काय जबाबदारी देण्यात आलेली आहे, मला काय करायचं.
काही दिवसांपूर्वी आव्हाड यांनी असाच एक अंदाज व्यक्त केला होता. तीन राज्यात भाजपचा विजय झालाय, त्यामुळे संघ आणि भाजपची बैठक झाली आणि त्यात स्वबळावर निवडणूक लढवण्यावर चर्चा झाल्याचं आव्हाडांनी म्हटलं होतं. आता आव्हाडांनी केलेला दावा खरा ठरणार का हे आता निवडणुकीच्या तिकीट वाटपानंतरच कळेल. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.